बारामती लोकसभेच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांची बारामतीत जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या दरम्यान सुनेत्रा पवार हे विक्रमी मतांनी निवडून येतील असे माध्यमांशी बोलताना रामदासजी आठवले म्हणाले.
आज सुनेत्रा पवार यांच्या प्रचारानिमित्तानं मी बारामतीमध्ये आलेलो आहे. आज माझ्या सासवडमध्ये, बारामतीमध्ये, जंक्शनला आणि दौंडमध्ये सभा ठेवलेली आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स अत्यंत चांगला मिळतो आहे आणि अजितदादा यांची ताकद या ठिकाणी फार मोठी आहे. पवार विरुद्ध पवार या संघर्षामध्ये अजितदादा पवार हे कसे होतील आणि सुनेत्रा पवार या चांगल्या मताने निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आपल्याला माहित आहे 2014 मध्ये या ठिकाणी महादेव जानकर उभे राहिले होते आणि महादेव जानकर यांनी जवळजवळ 4-4.5 लाख मतं घेतली होती. आता अजितदादा आमच्यासोबत आहे, त्यानंतर शिवतारे हे सुद्धा आमच्यासोबत आलेले आहे आणि बाकीचे सगळे आमचे महायुतीचे सगळे पक्ष आहेत. त्यामुळे सुनेत्रा पवार या अत्यंत चांगल्या मताने निवडून येतील अशा पद्धतीचा मला विश्वास आहे आणि त्यासाठी आज मी बारामतीमध्ये आलेलो आहे.
शरद पवार, सुप्रिया सुळे आणि संजय राऊत यांच्याकडून सातत्याने संविधान बदलणार अशी भूमिका घेतली जात आहे, त्याच्याकडून सांगण्यात आलं.
मला असं वाटतं की संविधान वगैरे बदलल्या जाण्याचा विषय अजिबात नाही आहे. माननीय नरेंद्र मोदींनी जाहीर केलेला आहे की संविधान बदलणार नाही, संविधान बदलण्याची ताकद कोणामध्ये नाही आणि संविधान लोक पवित्र आहे की त्या संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. तरी सुद्धा त्यांच्याकडे दुसरा विषय नसल्यामुळं आणि दलित समाजामध्ये, मायनॉरिटीमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी पुन्हा पुन्हा या इंडिया आघाडीकडून आणि या महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीकडून मोठ्या प्रमाणामध्ये मूर्खपणा केला जातो आणि लोकशाही धोक्यात आलेली आहे, संविधान धोक्यात आहे, अशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे. त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवू नये.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.